नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय इतिहास यातील पाठ क्रमांक 6 मुघलांशी संघर्ष या पाठावरील सरावासाठी काही वस्तुनिष्ठ प्रश्न आणि त्यांची उत्तरे अभ्यासणार आहोत. त्यामुळे तुमचा पाठाचा सखोल असा अभ्यासही होईल आणि हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहेत. प्रश्न पहिला, मुघलांचा सरदार शाहिस्तेखान पुणे प्रांतात कधी पोहोचला? याचं उत्तर आहे, मुघलांचा सरदार शाहिस्तेखान पुणे प्रांतात फेब्रुवारी 1660मध्ये पोहोचला. प्रश्न दुसरा, चाकणच्या किल्ल्याचा किल्लेदार कोण होता? याचं उत्तर आहे, चाकणच्या किल्ल्याचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळा हे होते. पुढचा प्रश्न, शाहिस्तेखान कोठे तळ ठोकून बसला होता? याचं उत्तर आहे, शाहिस्तेखान पुण्यातील लाल महालात तळ ठोकून बसला होता. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा किती साली घातला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा 5 एप्रिल 1663मध्ये घातला. पुढचा प्रश्न आहे, शाहिस्तेखानाची बोटे तोडल्यामुळे त्याच्यावर नाराज झालेल्या औरंगजेबाने त्याची रवानगी कोठे केली? याचं उत्तर आहे, शाहिस्तेखानाची बोटे तोडल्यामुळे त्याच्यावर नाराज झालेल्या औरंगजेबाने त्याची रवानगी बंगालमध्ये केली. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करण्याची योजना का आखली? याचं उत्तर आहे, शाहिस्तेखानाने 3 वर्षांच्या काळात स्वराज्याच्या उद्ध्वस्त केलेल्या प्रदेशाची भरपाई करणे व मुघलांना अद्दल घडवणे या उद्देशाने शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारीची योजना आखली. पुढचा प्रश्न आहे, मुघलांचे महत्त्वाचे व्यापारी केंद्र व बंदर कोणते होते? याचं उत्तर आहे, मुघलांचे महत्त्वाचे व्यापारी केंद्र व बंदर सुरत हे होते. पुढचा प्रश्न, इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण कोणते? याचं उत्तर आहे, इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण म्हणजे सुरत हे होय. पुढचा प्रश्न आहे, सुरतेच्या स्वारीच्या वेळी कोणत्या सुभेदाराला महाराजांचा प्रतिकार करण्यात अपयश आले? याचं उत्तर आहे, सुरतेच्या स्वारीच्या वेळी इनायत खान या सुभेदाराला महाराजांचा प्रतिकार करण्यात अपयश आले.
पुढचा प्रश्न आहे, पुरंदर किल्ल्याला दिलेरखानाने वेढा दिल्यावर कोणाला पराक्रमाची शर्थ करताना वीरमरण आले? याचं उत्तर आहे, पुरंदर किल्ल्याला दिलेरखानाने वेढा दिल्यानंतर मुरारबाजी देशपांडे यांना पराक्रमाची शर्थ करताना वीरमरण आले. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज व मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये पुरंदरचा तह किती साली झाला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराज व मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये पुरंदरचा तह जून 1665मध्ये झाला. पुढचा प्रश्न आहे, पुरंदरच्या तहाच्या वेळी शिवरायांनी मुघलांना किती किल्ले दिले? याचं उत्तर आहे, पुरंदरच्या तहाच्या वेळी शिवरायांनी मुघलांना 23 किल्ले व त्यांच्या भोवतालचा वार्षिक 400 लक्ष होन उत्पन्नाचा प्रदेश दिला. पुढचा प्रश्न, आग्र्याहून परत येताना शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना कोठे सुरक्षित ठेवले होते? याचं उत्तर आहे, आग्र्याहून परत येताना शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना मथुरा येथे सुरक्षित ठेवले होते. पुढचा प्रश्न आहे, आग्र्याच्या सुटकेनंतर शिवाजी महाराजांनी मुघलांचे कोणते किल्ले जिंकून घेतले? याचं उत्तर आहे, आग्र्याच्या सुटकेनंतर शिवाजी महाराजांनी मुघलांचे सिंहगड, पुरंदर, माहुली, लोहगड, रोहिडा, कर्नाळा हे किल्ले जिंकून घेतले. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यातील वणी दिंडोरी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी कोणत्या मुघल सरदाराचा पराभव केला? याचं उत्तर आहे, नाशिक जिल्ह्यातील वणी दिंडोरी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी दाऊद खान या मुघल सरदाराचा पराभव केला. पुढचा प्रश्न आहे, नाशिकजवळील त्र्यंबकगड हा किल्ला कोणी जिंकून घेतला? याचं उत्तर आहे, नाशिकजवळील त्र्यंबकगड हा किल्ला मोरोपंत पिंगळे यांनी जिंकून घेतला. प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या मुघलांविरुद्धच्या चढाईच्या मोहिमांमध्ये कोणत्या सरदारांनी मोलाची कामगिरी केली? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांच्या मुघलांविरुद्धच्या चढाईच्या मोहिमांमध्ये तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे, प्रतापराव गुजर या सरदारांनी मोलाची कामगिरी केली. प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक किती साली व कोणत्या गडावर झाला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगडावर झाला.
पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणाच्या हस्ते झाला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते झाला. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून कोणती नवीन कालगणना सुरू केली? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. पुढचा प्रश्न आहे, राज्याभिषेक प्रसंगी शिवरायांनी कोणती खास नाणी पाडली? याचं उत्तर आहे, राज्याभिषेक प्रसंगी शिवरायांनी सोन्याचा होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. पुढचा प्रश्न आहे, नाण्यांवर कोणती अक्षरे कोरण्यात आली? याचं उत्तर आहे, नाण्यांवर श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरण्यात आली. प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा एक कोश तयार करून घेतला, त्याला काय म्हणतात? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा एक कोश तयार करून घेतला आहे, त्याला राज्यव्यवहार कोश असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही, असे राज्याभिषेकाच्या घटनेचे वर्णन आपल्या बखरीत कोणी केले आहे? याचं उत्तर आहे, कृष्णाजी अनंत सभासद यांनी आपल्या बखरीमध्ये हे वर्णन केलेलं आहे. दक्षिण मोहिमेत जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी शिवाजी महाराजांनी नेमलेला मुख्य कारभारी कोण होता? याचं उत्तर आहे, दक्षिण मोहिमेत जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी शिवाजी महाराजांनी नेमलेला मुख्य कारभारी रघुनाथ नारायण हणमंते हे होते. प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव व्यंकोजी होते. पुढचा प्रश्न आहे, व्यंकोजी कोठे राज्य करत होते? याचं उत्तर आहे, व्यंकोजी तामिळनाडूमध्ये असलेल्या तंजावर येथे राज्य करत होते. पुढचा प्रश्न आहे, तंजावरचे जगप्रसिद्ध ग्रंथालय कोणते? याचं उत्तर आहे, तंजावरचे जगप्रसिद्ध ग्रंथालय सरस्वती महाल. शेवटचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू किती साली व कोठे झाला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680मध्ये रायगडावर झाला.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.